नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. दुर्गाप्पा म्हणतो, मामा जर घरला आला असता तर बरं झालं असतं. मामा म्हणतात, आता मी काय घरला येत बसत नाही, जेव्हा योग असेल तेव्हा येईन ना मी. दुर्गाप्पा, किती रे प्रेम तुझं माझ्यावर, म्हणून सगळं घेऊन म्या इकडं आलो हाय. हे बघ, आता तू घरला जा आणि तुझी कामं कर. जर काय तुझी कामं झाली तर ये तळ्यावर सेवा करायला. काय म्हणतोस तू? त्यावर दुर्गाप्पा म्हणतो, आता मी घरला बोलतो, आता मी काय घरला येत नाही, तळ्यावर राहून मामांची सेवा करणार हाय. कोणीतरी हवं ना सेवा करायला. देव आलाय माझ्या गावात आणि म्या घरला कसं थांबणार? म्या जातो, समद सामान घेऊन येतो. त्यावर मामा म्हणतात, बघितलं का किती जीव आहे त्याचं माझ्यावर, आणि मग नाही कसं म्हणायचं र. त्यावर बापू म्हणतो, मामा तुमचं पण काय समजत नाही, आलचदाना आप्पाचा आपल्याला कौल नाही मिळाला तरी बी आपण इथं आहे. त्यावर मामा म्हणतात, हे बघा आता त्याचं काय विचार करत बसू नका, जे झालं ते झालं. पुढे पाहतो दुर्गाप्पा गावकऱ्यांना सांगत असतो की अरे बाळूमामा आलाय आपल्या गावी. तेथील लोक म्हणतात, लई दिवस झालं मामांना भेटायचं होतं, पण त्यांचं स्थळ कुठं आहे हे मिळत नव्हतं. त्यावर दुर्गाप्पा म्हणतात, आता आलेत ना हो मामा इकडं, मग चला भेटू. तेथील एक माणूस म्हणतो, अरे दुर्गाप्पा तो आला काय इकडे, थांबायचं की तिकडं मामांची सेवा करत. दुर्गाप्पा म्हणतो, होय अरे घरी सांगून येतो आधी. आता आपण पुढे पाहतो त्या गावचे लोक बाळूमामांना भेटायला येतात आणि बसतात. तेथील एक जण, मामा तुम्ही आलेलं समजलं दुर्गाप्पाकडून, म्हणून आलोय बघा. त्यावर मामा म्हणतात, तुझं नाव शिरप्पा आणि तू गोदा, आणि लई दिवसापासून तुमच्या जागेचं वांदं सुरू हाय. तो माणूस, होय मामा. मामा म्हणतात, तुझ्या जागेचं निकाल पाच दिवसात लागणार आणि तुझ्या बाजूने होणार, काळजी नको करू, समद चांगलं होईल. ती दोघे मामांना म्हणतात, मामा गावाकडे या आणि घरीही या. मामा म्हणतात, येईल येईल, कसं हाय ह्यो तर आत्ताच लावलाय. आता आपण पुढे पाहतो दुर्गाप्पा घरी जातो. त्याच्या पत्नीस म्हणतो, बरं जुंजळ्याची पोती घेऊन जातो आता. पत्नी विचारते, जा की घेऊन, पण कुठे? त्यावर दुर्गाप्पा, मामाकडं. पत्नी म्हणते, अहो काय सांगताय, झालं का दर्शन मामाचं, कुठे आहेत मामा? त्यावर दुर्गाप्पा म्हणतो, गावाबाहेर माळ रानावर आहेत. तेथील मुलगी विचारते, कोण आहेत बाळूमामा? दुर्गाप्पा म्हणतो, देव आहेत देव. पत्नी म्हणते, मी कधी बघितलं नाही त्यांना, पण एवढं ऐकलं आहे, कसं आहेत ते?
त्यावर दुर्गाप्पा म्हणतो, चांगले आहेत, वय झालं आहे त्यांचं, पण मामा मामाच हाय. तू एक ध्यानात ठेव, म्या बोललो आणि मामा आपल्या गावात आले, त्यांनी किती जीव ठेवलाय माझ्यावर. पत्नी म्हणते, मलाही दर्शन घ्यायचं आहे त्यांचं. त्यावर दुर्गाप्पा म्हणतो, होय होय, काय येतीस आत्ताच माझ्या संग, चल मग. त्यावर पत्नी म्हणते, अहो असं कसं बोलताय तुम्ही, घरात एवढी कामं पडली आहे, आई काय म्हणेल, भाऊजी काय म्हणतील, नग नग. दुर्गाप्पा तिथून निघतो आणि म्हणतो, बरं येऊ का मी, येतो येतो. आता आपण तळ्यावर पाहतो, मामांपाशी गावचे लोक आलेले असतात. मामा विचारतात सर्वांना, काय र कसं आहे समधी, गावात सगळं बरं आहे नव्ह? तेथील गावकरी सर्व शांत बसतात. मामा परत विचारतात, काय र काय झालंय? तेथील एक जण म्हणतो, काय सांगू मामा, आज पहिला दिवस आहे तुमचा, म्हणून काय सांगत नाही आहे, नंतरला सांगू. त्यावर मामा म्हणतात, अरे मग एवढं काय लपवण्यासारखं हाय की सांगताच येत नाही. काय रे दुर्गाप्पा, गावचं सोड, त्यांच्याशी नंतर बोलतो म्या, तुझं कसं काय हाय, घरला कशी आहे समधी, बायका पोरं कशी आहेत, समधी सगळी बरे आहेत नव्ह? त्यावर दुर्गाप्पा शांतच असतो. त्यावर बापू, दुर्गाप्पा, अरे ए दुर्गाप्पा, मामा काय विचारतायत तुला. त्यावर दुर्गाप्पा म्हणतो, होय मामा, बरं हाय समद. मामा आता गावकऱ्यांना विचारतात, तुमची तोंडी अशी का पडलेत र? त्यावर दुर्गाप्पा म्हणतात, मामा मी आता माझ्याच भावाचं माझ्याच तोंडाने आता कसं सांगू, माझ्या भावाचं वाईट गुण कसं बोलू म्या? मामा म्हणतात, चंडाप्पा का म्हणजे लिंबू दोरा तंत्रमंत्र चालूच आहे म्हणा की त्याचं. त्यावर दुर्गाप्पा म्हणतो, होय मामा, त्याच्या वाट्याला कोणी जात नाही, त्याच्याजवळ पण कोणी जात नाही, समधी घाबरतात त्याला. तेथील एक जण, तसं तो त्रास देत नाही बघा, पण त्याच्या वाटेला कोणी गेला तर फार बरबाद करतो बघा. आता आपण पुढे पाहतो, रात्रीची वेळ होते. बापू दुर्गाप्पाला विचारतो, दुर्गाप्पा एक विचारायचं होतं तुला, त्या चंडाप्पाबद्दल लई ऐकले लोकांकडून, कसा आहे रे तो आणि काय करतो? रंगा म्हणतो, होय की तंत्रमंत्र करतो म्हणजे नेमकं काय करतो तो? त्यावर दुर्गाप्पा म्हणतो, तो साधासुद्धा नाही, कुठून शिकलाय काय शिकलाय कोणाला ठाव नाही. आता तिथे मामा येतात. दुर्गाप्पा म्हणतो, समधी माझ्या भावाबद्दल विचारत होते चंडाप्पाबद्दल, पण खरं सांगू का, तो तसा हाय म्हणून त्याचं वेगळं आणि माझं वेगळं हाय. म्या त्याच्या वाटेला जात नाही आणि तो माझ्या वाटेला येत नाही. आता आपण पुढे पाहतो, मामा म्हणतात, चला जरा गावात जाऊन येऊ, जरा बघून येऊ कोण काय करतंय ते. रंगा तू तळ्यावर थांब आणि कोण आलं ना तळ्यावर त्यांना थांबवून घे, तुम्ही दोघं चला रे माझ्या संग.
आपण पुढे दुर्गाप्पाच्या घरी पाहतो. आप्पा विचारतात, दुर्गाप्पा तू कुठे होता रे रात्रभर? तर दुर्गाप्पा म्हणतो, मी रात्रभर बाळूमामापाशी होतो आणि आता तिकडेच जाणार आहे. आपण इकडे पाहतो गावाकडे बाळूमामा निघालेले असतात आणि त्यांना सगळं समजतं की गावात कोण कसं आहे. बाळूमामा म्हणतात, गावात कोण अडवल त्याचा अंदाज आलाय मला. मी इथं आलोय हे कोणाला तरी खुपतंय. एवढं झाल्यावर आजचा सिरियल संपतो. आता आपण पाहूया उद्या काय घडणार आहे ते. पुढील स्टोरी विसरायला पाहू नका. Thank you.